आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, खरं म्हटलं तर कबड्डीचा गेम म्हणजे कबड्डीचा थरार हा सगळ्या खेळांमध्ये सरस असतोच. कारण कबड्डीच्या माध्यमातून आपण बघितलं की जिल्हा चाचणी त्या ठिकाणी आपण वाशी या ठिक- या ठिकाणी आयोजित केली. त्या वाशी आयोजित केलेल्या ठिकाणी जवळपास एकशे ब्याण्णव संघांनी त्या ठिकाणी भाग घेतला होता आणि त्या ठिकाणी सुद्धा पेण तालुक्यातील आणि विशेष म्हणून कासू भागातील कारावी संघ त्या ठिकाणी अजिंक्य झाला. त्यामुळे पेणकरांना या वेळचे दिवस हे अत्यंत सोन्याचे असे दिवस आहेत. मला निश्चितपणे अभिमानाने सांगाशी वाटतं की त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने पेण पेणच्या पेण वॉरियर्स संघाने आज अजिंक्यपद स्पर्धेमध्ये चॅम्पियनशिप मिळाली. पण खरं सांगतो, त्या स्पर्धेच्या वेळेला जी काय चुरस आणि जी काय त्या ठिकाणी उत्कंठा लागली होती त्याच्या माध्यमातून निश्चितपणे सांगतोय की कबड्डी सारखा खेळ नाही आणि कबड्डीमध्ये सेकंदा सेकंदाला या ठिकाणी पारडे फिरत होतं. मला माहित आहे की शेवटची वीस सेकंद बाकी होती आणि वीस सेकंदामध्ये आम्हाला असं वाटत नव्हतं की आम्ही एक गुणाने पिछाडीवर होतो आणि कोणाला वाटलं नाही, परंतु आकाश आकाश गायकवाडने त्या ठिकाणी एक सुपर कामगिरी केली. आणि मला निश्चितपणे अभिमान आहे की या प्लेयर्सला ज्या वेळेला मी डगआउट मध्ये भेटायला जायचो त्यावेळेला नेहमीच त्यांना सांगायचो की कोणावर रागवू नका, आपला खेळ सरस करा. आणि त्यांनी प्रत्येक खेळाडूने त्या ठिकाणी त्यांच्या त्यांच्या कॅपॅसिटी प्रमाणे प्रत्येक सामन्याच्या पाठीमागे खेळ उंचवला आणि खेळ उंचवत असताना खेळ एवढा उंचवला की आज आपण पाहतो की त्या ठिकाणी आवासची टीम होती ती अपराजित अशी टीम होती आणि आवासच्या समोर आमच्या प्लेयर्सनी ज्या प्रकारे खेळ केला त्या ठिकाणी जय जुईकर सुद्धा या ठिकाणी आमच्या सोबत होते. त्यांनी बघितलं की आमचं वातावरण चांगलं होतं आणि पेणकरांचे दिवस चांगले होते. मला निश्चितपणे अभिमान अशी वाटते की त्या ठिकाणी तटकरे साहेब आले होते आणि त्यांनी सांगितलं तुम्ही M D warriors O P Eagles सारखं नाव का नाही ठेवलं. मी त्यांना सांगितलं की साहेब, या पेणची अस्मिता मला जिवंत ठेवायची आहे. मी पेणकर आणि माझं पेण या हेतूनेच मी या लोकांसाठी हे सगळं घेतलेलं आहे. आणि निश्चितपणे मी त्याला सांगितलंय पेण पेण वॉरियर्स नाही आहे तर पेण विधानसभा वॉरियर्स आहे आणि या पेण विधानसभा वॉरियर्स मध्ये तुम्ही सुद्धा माझ्या संघामध्ये येता तेव्हा माझ्या संघाला तुम्ही पाठिंबा पाहिजे. माझ्या बोलण्याचा हेतू एक आहे की पेण वॉरियर्स जिंकली नाही तर प्रत्येक पेण तालुक्यातला माणूस जिंकलाय, कबड्डी जिंकली आणि कबड्डीच्या माध्यमातून प्रत्येक खेळाडू जिंकलेला आहे असं या ठिकाणी सांगतो. तुमचा सगळ्यांचा या ठिकाणी आलेला पाठिंबा आणि तुमचा सपोर्ट भविष्यामध्ये निश्चितपणे काम येईल अशी आशा बाळगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
निश्चित दादा, आपण चोवीस तास घेतलेली मेहनत आणि ती मेहनत नक्कीच सफल होईल, कारण परमेश्वराकडे लेखाजोखा सर्व असतो. आपण आज प्रचंड मेहनत घेत आहे. मगाशी जसं म्हटलं की अर्ध्या रात्रीवर आज तुम्ही वेळात वेळ काढून या कार्यक्रमाला आला, त्या पद्धतीने तुम्ही सांगितलं की कबड्डीमध्ये माझा संघ न जिंकता हा पेण तालुका जिंकला, पेण विधानसभा क्षेत्र जिंकलाय आणि खरंच हे श्रेय पूर्णपणे आपण या पेण वासियांना दिलं, त्याबद्दल आपलं खूप खूप धन्यवाद. आणि या स्पर्धेला आपण आवर्जून आलात आणि या अमोल असं मार्गदर्शन आपण सर्वांना केलं, त्याबद्दल तुमचं हृदयाच्या अंतःकरणापासून धन्यवाद. घेऊया आपण सर्वांच्या उपस्थितीमध्ये या कबड्डीचा आनंद, कारण आपण बघा रात्रीचे जवळपास आता पावणे बारा वाजायला आले तरी एवढं प्रेक्षकांचा गराडा. विशेष मी नामोल्लेख पुन्हा एकदा आमच्या महिला गटाचा करेल, कारण सव्वा पावणे बारा वाजायला आले तरी देखील आज या पांडापूरच्या आमच्या सर्व खेळाडूंना, या पांडापूरच्या गावाला, पांडापूरच्या संघाला शुभेच्छा देण्यासाठी आणि पाठिंबा देण्यासाठी आज त्यांची इथे आवर्जून इथे उपस्थिती आहे. तर इथे सामना रंगलाय दोन एक अशी इथे आपण पाहतोय, आघाडी आणि बिघाडी इथे पाहायला मिळेल, कारण जसं
आता झालेली देणगी युवा नेते वैकुंठ शेठ पाटील यांच्याकडून या मंडळास दहा हजार रुपयाची भेट देणगी आलेले अकादमी स्पोर्ट्स क्लब पांडव यांच्या वतीने त्यांचे हार्दिक आभार, हार्दिक आभार.
अर्थात वैकुंठ पाटील पुढील कार्यक्रमासाठी इथून आपली रजा घेत आहेत. धन्यवाद साहेब, आपण आलात, आमच्या कार्यक्रमाची इथे शोभा वाढवली आहे, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. अमित याचं एकंदरीत असं पाहतोय की नक्की आता काय बिघाड झालाय, काय गडबड झाली ते पंच आपल्यापर्यंत सांगतीलच, कारण त्यांचा इशारा खूप महत्वाचा असतो. जसा घरामध्ये बायकोचा इशारा महत्वाचा असतो तसा या पंचांचा तिथेच वाट बघत होता. आम्हाला कळलं इथं, पण त्यांचा इशारा लय महत्वाचा असतो. काय अप्रतिम इथे अँकर होल्ड इथे पाहायला मिळतोय. जसा प्रेक्षकांचा पाठिंबा आणि टाळ्यांचा इथे प्रतिसाद मिळतोय ना, तसे पांडापूरच्या आमच्या या सर्व खेळाडूंचा खेळ बहरलाय, रंगात आलाय, ढंगात आलाय आणि प्रतिस्पर्धी संघाचे रंग मात्र इथे फिके केले जात आहेत.
चढाईसाठी आलाय तो जय हनुमान पांडापूर संघाचा संकेत जुईकर माघारी जातोय. जय हनुमान पांडापूर संघ पाच गुण, शिवहवेली चोले संघ तीन गुण. आणि सक्सेसफुल टॅकल होते जय हनुमान पांडापूर संघाकडून. गुण फलक जय हनुमान पांडापूर सहा आणि जय हनुमान चोले तीन गुण. चढाईसाठी येतो तो अमित चोगले. खोल चढाई गडी टिपण्याचा प्रयत्न, रनिंग हँडटच करण्याचा प्रयत्न आणि हुकी लावण्याचा प्रयत्न टॅकल केला जातो अमित चोगलेला. एक नंबरचा जर्सी परिधान केलेला खेळाडू चोले संघाचा माघारी येतोय. प्रत्युत्तर दाखल संकेत जुईकर चढाईसाठी चोले संघाच्या प्रांगणामध्ये माघारी जातोय. पुन्हा एकदा पाच नंबरचा खेळाडू जय हनुमान पांडापूर संघाच्या प्रांगणामध्ये चढाईसाठी खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न. डाव्या कोपऱ्या उजव्या कोपऱ्याचा आणि कुठेतरी चूक केली जातोय रोहन म्हात्रे याच्याकडून आणि शिवम पाटील चढाईसाठी. गुणफलक पांडापूर सहा आणि अकादमी स्पोर्ट क्लब पांडापूर यांच्या वतीने मी विनंती करतो की अक्षय पाटील आपण मंचासमोर उभं राहायचं आहे. ही जे आपल्या वाणीतून प्रेक्षकांची मनं जिंकली असं एका नावाजलेले समालोचक म्हणून अक्षय पाटील याला विनंती करतो की आपण सक्सेसफुल टॅकल पांडापूर संघाकडून. अनेक ठिकाणी समालोचकाची धुरा सांभाळलेली असे आजच ते कोल्हे पेण तालुक्यामध्ये रायगड जिल्ह्यामध्ये परिचित असलेले युट्यूबच्या माध्यमातून पण अनेक त्यांनी कॉमेंट केले असे आमचे सहकारी अक्षयदादा पाटील यांचा शुभ सन्मान अकादमी स्पोर्ट क्लब पांडापूर यांच्या वतीने केला जातोय.
धन्यवाद. आमच्या विनंतीला मान देऊन इथे आल्याबद्दल तुमचे आभार मानतो.
आमच्या सोबत आज जो समालोचनामध्ये इथल्याच आपल्या दादांचा नाद घुमला आवाजाचा समालोचनामध्ये असे हेमंत दादा यांचा आपण शुभ सन्मान घेतोय, तर त्यांनी तो स्वीकारावा असं मी विनंती करतोय. नेहमी आपण पाहतोय एखादा स्पोर्ट्स असेल त्या स्पोर्ट्स मध्ये आणि क्रीडा प्रकारामध्ये समालोचकाची भूमिका खूप महत्वाची असते. कारण मी नेहमी म्हणतो पेनात शाई नसेल ते पेन काय कामाचं, पॉकेटात पैसे नसतील ते पॉकेट काय कामाचं, आणि एखादी क्रिकेटची स्पर्धा असेल तिथे समालोचक नसतील तर मग ते तो क्रिकेट किंवा खेळ काय कामाचा. असा आमची समालोचक सामना जिंकला. आता ओवली आणि गावदेवी मुंडानी या दोन संघामध्ये सामना झाला. कोण जिंकला ती माहिती आमच्यापर्यंत पोहोचवा. अर्थात आमचे अपडेटर इथे माहिती घेऊन आले, त्यांचा देखील धन्यवाद. मुंडानी संघ मला वाटतं इथे जिंकलेला आहे. तर मुंडानी आणि त्यांच्या विपक्षामध्ये दोन हात करेल बाळनंद कासू यांनी आपला दोन नंबर मैदानाचा ताबा घ्या. कासू बाळनंद कासू आणि मुंडानी या दोन संघामध्ये सेमीफायनल नंबर एक ची लढत असणार आहे.
आणि आकादेवी पांडापूर सेमीफायनल साठी यातून जिंकणारा संघ आकादेवी पांडापूर संघामध्ये लढत देणार.
हॅलो हॅलो त्याला दोन दोन मैदानांना जोडणारा जो स्पेस आहे त्या स्पेसला खाली करा, कारण तिथे प्रेक्षक वर्ग जरा बरेच आहेत, कारण तिथून व्यत्यय निर्माण होतोय. इथे सामना रंगलाय सात सात. आपण पाहतोय महत्वाची लढत आहे आणि या महत्वाच्या लढतीमध्ये हा या गावचा संघ आणि दुसऱ्या बाजूला आपल्या बाजूचा चोळे संघ, चोळे आणि पांडापूर, जय हनुमान पांडापूर दोन्ही.
लक्ष्मण नारायण गावडे यांना विनंती असेल की आपण समालोचक कक्षामध्ये आसनस्थ व्हायचं आहे.
मी कबड्डीच्या जे संघांची नावं असेल रायगड जिल्ह्यामध्ये जय हनुमान या नावाने बोलत असतो, कारण हा ताकदीचा खेळ आहे. ताकदीचा खेळ म्हटलं की बजरंग बलीची आठवण येतोय. पंचांनी मात्र इथे सांगितलंय की रेडर आउट आहे, कारण मैदानाच्या बाहेर त्याला फेकलं गेलंय. अमित या बॉलला मात्र
पुढचा शुभ सन्मान आहे जनार्दन बुवा गावात यांना विनंती असेल की आपण मंचासमोर यायचं आहे, आपला शुभ सन्मान केला जाईल.
हरिभक्त पारायण जनार्दन बुवा गावंड यांचा शुभ सन्मान केला जाईल. सतत पांडुरंगाच्या भक्तीमध्ये लीन असणारे आपण पाहतोय पांडुरंगाचे, आपण पाहतोय वारकरी संप्रदायाचे आमचे हरिभक्त पारायण जनार्दन दादा बुवा यांचा शुभ सन्मान इथे करणार आहोत आपण. खरं तर अगदीच प्रत्येक सप्त्यामध्ये पांडुरंगाच्या चरणी लीन होणारे आमचे हे दादा, आणि खरं तर आपण पण व्हायला पाहिजे या वयामध्ये. पांडुरंगाशिवाय पर्यायच नाही मंडळी आपल्याला. एकदा वय झालं की पांडुरंगाच्या चरणी आपल्याला लीन व्हावं लागेल. कोणाच्या चरणी दीन होऊ नये, लेकिन लीन पांडुरंगाच्या चरणी व्हावं हे पांडुरंग आपल्याला सातत्याने शिकवतो. आपण पाहतोय पंढरीचा पांडुरंग तो विठेवरी दोन कर कटेवरी ठेवून या कार्तिकी एकादशी आषाढी एकादशी म्हटली की त्या पंढरीच्या पांडुरंगाच्या भेटीला या वयामध्ये देखील जात असतात आणि पायी दिंडीला जाणारं व्यक्तिमत्व आमचे जनार्दन बुवा त्यांचा शुभ सन्मान इथे केला जातोय. तो तो स्वीकारत असताना आपण पाहतोय. धन्यवाद दादा, आपण आलात, आमच्या कार्यक्रमाची शोभा इथे वाढवलेली आहे. अर्थात त्यांचा देखील शुभ सन्मान बघा. धन्यवाद दादा. अत्यंत पांडुरंगाची कृपादृष्टी आहे तुमच्यावर आणि आमच्यावर असू द्या अशी त्या पांडुरंगाच्या चरणी मी देखील प्रार्थना आज करतोय. जरी भक्ती तुमची पांडुरंगापर्यंत अधिकची पोहोचत असली तरी आमची देखील ती भक्ती तुम्ही ती पोहोचवा, आम्हाला देखील तो पांडुरंग पाहू द्या. कारण त्याच पांडुरंगाचे आपण पाहतोय हजारी वारकरी आहेत आणि त्या हजारी वारकरीच्या माध्यमातून तुम्ही एक त्याचे वारकरी. इथे सामना रंगला आहे, दहा आठ अशी गुणतालिका आपण पाहतोय. जय हनुमान आहे. आता हनुमंताला प्रश्न पडलाय नक्की कोणाला कौल देऊ की कोणाला आशीर्वाद देऊ, चोले संघाला की इथून मात्र आयोजक पांडापूर संघाला. देवाला देखील प्रश्न पडलाय, कारण कबड्डीचा खेळ म्हटला की तेहतीस कोटी देवांच्या शब्दा इथे घेतल्या जातात. असा आमचा कबड्डीचा खेळ. प्रचंड वेळ, प्रचंड
दोन्ही हनुमंताची कृपा असते दोन्ही संघ आणि सक्सेसफुल टॅकल केला जाते जे हनुमान पांडापूर संघाकडून. आता मात्र चोले संघ दहा गुण आणि हनुमान पांडापूर संघ नऊ गुण.
अजून बघा थोडस क्लोज मॅच आहे, दहा नऊ म्हणजे आता परमेश्वरला प्रश्न पडलाय की नक्की तिकडे पाहू की इकडे पाहू, कारण दहा नऊ. चला मैदान नंबर दोन चालू करायचा आहे. पंचांना विनंती असेल, आता त्यांनी अलाउन्स केलं मैदान. विनंती करतोय गावदेवी मुंडानी आणि त्यांच्या विपक्षामध्ये खेळणारा बालनंद कासू. चला पुकार तोच आम्ही देतोय, कासू आणि मुंडानी या दोन संघांना आम्ही पुकार देतोय. आपण लगेच मैदान नंबर दोन चा ताबा घ्यायचा आहे.
तुला बाळनंद कासू आणि गावदेवी मुंडानी अ विनाविलंब ग्राउंड नंबर दोनचा ताबा घ्यायचा आहे.
आमचे आजोबा बघा, अगदीच आजोबा परिवार खूप मॅच बघण्यासाठी आहे.
First semi final,
आजीला पण आनंद दिला, ते उतरत्या वयामध्ये राहिलाय का आता, अर्धी अकरा गेली बसणार, त्याच्यामुळे आ मजा घ्या आता राहिलाय तो, हा तंबाखू खाऊनच दिवस चालेल तुमचं. या इथं कबड्डी बघायला
first semi final Balnand
असणार आहे, पण ती पहाट मात्र विजयाची असणार आहे, तर कोणाची मात्र निराशाजनक पहाट असणार आहे.
चढाईसाठी जातोय प्रफुल्ल ठाकूर. उगवता तारा जय हनुमान पांडव संघाचा खोलवर चढाई करतोय. गुण टिपण्याचा नक्कीच प्रयत्न, पाहूया काय करतोय प्रफुल्ल ठाकूर. खोलवर चढाई आणि दबदबा कायम ठेवतोय आपला, पाहूया. आणि जम्प केलेले आहे परंतु सक्सेसफुल टॅकल केला जातोय.
फ्लाइंग जम्प करण्याचा प्रयत्न केला होता, पण अँकल होल्ड असा झाला की मात्र झडप मारली.
आयोजकांकडून विनंती असेल की ग्राउंड नंबर एक वरती बालनंद कासू आणि गावदेवी मुंडाणे हा सामना संपल्यानंतर तरी ग्राउंड नंबर एक वरती यायचं आहे.
बारा क्रमांकाच्या जर्सीमध्ये असलेला आज चोले सोनू, मला वाटते त्याचं नाव आहे, चोळे संघाचा आज स्टार कामगिरी करतोय आपल्या चोळे संघासाठी, कारण पहिल्या सामन्यामध्ये देखील आणि दुसऱ्या सामन्यात देखील देखील चांगली कामगिरी करतात. थर्ड रेड म्हणजे do or die मला वाटते रेड साठी
शॉकआउट होतोय सोनू, शॉकआउट होतोय.
सेल्फ आउट मला वाटतं होते, कारण असं नियम आहे या कबड्डीमध्ये, जर आपण एखाद्या डिफेंडर टच न करता तर लॉबीमध्ये गेला तर मग आपल्याला आउट दिला जातो. हा नियमावली नियमाचं इथे मात्र पालन पंचांनी केलं आणि त्याला मात्र आउट घोषित केलाय. अगदी आपण पाहतोय जवळचा खेळ आहे. अकरा दहा शेवटच्या मॅचेस अशाच होतात. हो,
नाम मात्र एक गुणांची आघाडी असलेला जय हनुमान चोले संघ. पुन्हा एकदा सक्सेसफुल टॅकल करण्याच्या प्रयत्नात जय हनुमान पांडापूर संघ. चढाईसाठी इथे पाच नंबरचा जर्सी परिधान केलेला खेळाडू खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न, माघारी जातोय. ब्रेकआउट.
बारा अकरा
पंचाचा पंचाचा निर्णय अंतिम कोणीमधून.
बारा अकरा चोरस वाढली, कारण मला वाटते एक गुणाची इथे आघाडी आहे, त्या आघाडीमध्ये बिघाडी होईल का? चोले जय हनुमान संघाकडे एक गुणाची इथे आघाडी आहे, आघाडीमध्ये बिघाडी होईल का? कारण बऱ्याच वेळा आपण राजकारणामध्ये पाहतो, पण आज कबड्डीच्या कोर्टवर देखील ती आघाडीमध्ये बिघाडी सातत्याने आपण पाहतोय.
आणि आता चढाईसाठी जातोय अमित चोगले.
नक्की स्ट्रॅटर्जी आता समजून येणार नाही. सध्याच्या घडीला आपण पाहतोय
शेवटचा मिनिट.
अयशस्वी झाला की प्लॅन बी एक्झिक्यूट करता आला पाहिजे, ती प्लॅनिंग इथे मात्र बारा अकरा बारा अकरा.
पाहूया कोणला हनुमान पाहून होतोय. दोन्ही हनुमान
हनुमंताला प्रश्न पडलाय आता नक्की कोणाला कौल.
तर रेड रेड रेड. पाहूया पाच नंबरचा खेळाडू हनुमानच्या प्रांगणामध्ये नक्की टॅकल करण्याचा प्रयत्न असेल. पाहूया सक्सेसफुल टॅकल होते की गुण प्राप्त करून जातोय. बाहेर नाव द्यायचं नाही. आणि सक्सेसफुल टॅकल, सक्सेसफुल टॅकल. आता मात्र रणनीती रणनीती कामयाब येतो.
बारा बारा आता मात्र मात्र बारा वाजतील बघायला लागेल, कारण बारा वाजून गेले पण त्याचा गुणतालिकेवर बारा आहे.
कोणाचे वाटतात तेरा.
कोणाचा येतील की नाही आता बघायला लागेल.
चढाईसाठी जातोय अमित चोगले.
सरसेनापती
रनिंग हे टच बादशाह.
आता झाडावर चढवू नका, हरभऱ्याच्या झाडावर चढवणार आमचं तसं कामच आहे समालोचकाचं. आता शेवटी तुम्ही तुमच्या पद्धतीने खेळणे गरजेचं असतं, आम्ही काही बोलू पण ते तुम्ही तिथे ग्राउंडवर काय कसं प्रसंग अवधान बाळगताय हे तुमच्यावरती आहे. आमचं काम आहे समालोचक म्हणजे मराठीमध्ये शुद्ध त्याला टीका
आणि दोन्ही समान गुणांवर पाच पाच रेड मध्ये सामने खेळले जाईल.
रणधुमाली वॉर युद्ध महामुकाबला.
चढाईसाठी जातोय संकेत झिकर.
चोले चोले संघाने मात्र चोललं. आता या रेडरला मस्त चोळून टाकलाय, अगदी पार आर पार घेतला, आला अंगावर आणि घेतला शिंगावर असं म्हणतात ना, तसं आपण पाहतोय. जसं अंगावर धावून गेला ना तसं चोले संघाने शिंगावर घेतला. आता जबाबदारी आहे ती इथे पांडापूरच्या खेम्यामध्ये. बघूया काय होत आहे, काय बिघडत आहे. काल्या जल्लोष कल्लोल एक शून्य. शुभारंभ चांगला केला चोले संघानं, पकड बनवली. बोनस इथे मिळालाय, एक पाय हवेमध्ये आणि एक पाय बोनस लाईनच्या पलीकडे असावा लागतो, हा नियम आहे आणि तो नियमाची अंमलबजावणी इथे झाली आणि पंचांनी अचूक इथे दिला दोन झिरो. अद्याप संधी आहे. स्टार रेडर
प्रफुल्ल ठाकूर.
आला इथे मात्र. काय बघतस रागाने आणि ओव्हरटेक केली या सात वाघाने. अगदी आपण पाहतोय जसा आला तसा गोदीमध्ये घेतला जसा. पण आता हनुमंताने दुसऱ्या देवांवर जबाबदारी दिली. आता तुम्ही बघून घ्या, माझी जबाबदारी संपन्न झालेली आहे. आता नक्कीच नदी उलटून आले, जास्त मेहनत त्यांची आहे, पण इथे तीन शून्य. सुरुवात आयुष्यामध्ये खूप महत्वाची असते आणि कबड्डीमध्ये ती सुरुवात आपण पाहिली. जसा चोले संघाने पहिला दाबला गेला ना रेडरला, तिथून मात्र सहा शून्य. आता मात्र बारा क्रमांकाच्या जर्सीमध्ये सोनू चोले संघाचा स्टार रेडर, पण इथे मात्र अगदी वर्सटाईल प्लेअर आहे कबड्डीचा सोनू, चोले संघाचा स्टार खेळाडू. सहा दोन.
आता मात्र प्रयत्न केला जाईल. मल्टी रेड आता पाहिजे, मल्टी रेड. पण आता चोळे संघ प्रतिस्पर्धी संघाला उभारणी देतच नाही. जशी दमछाक झाली ना सुरुवातीपासून दाबून ठेवलंय, अगदी वरती डोकं काढून देतच नाही. आगरी भाषेमध्ये म्हणतात पाण्यामध्ये बुचकवणे, तसं बुचकवलं प्रतिस्पर्धी संघाला, अगदी वरती येऊनच दिलं नाही, संधीच दिली नाही. बघा सात दोन. चला मैत्रीपूर्वक लढतीला मला वाटतं आता पूर्ण विराम लागतोय की काय असं वाटत असताना पंचांचा इशारा. इथे जय हनुमान चोळे संघ विजय झालाय. अभिनंदन चोळे संघ. सांग खूप.